नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणींसाठी खास किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर एक, थंडीमध्ये मटकीला जास्त मोड येण्यासाठी मटकी सर्वप्रथम कोमट पाण्यात भिजत घाला आणि निथळायला ठेवा आणि निथळल्यानंतर पूर्ण चोवीस तास त्याला मोड येऊ द्या, कारण की थंडीच्या दिवसामध्ये मोड येण्यासाठी जास्त कालावधी लागतो. तर थंडीच्या दिवसामध्ये मटकीला मोड लवकर व जास्त प्रमाणात येण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर दोन, किचन ओटा पुसल्यानंतर कपड्याचा कुबट वास येतो. अशा वेळेला ते कपडे गरम पाण्यामध्ये लिंबाचा रस आणि निरमा पावडर टाकून काही मिनिटे भिजत घालत ठेवा व नंतर ते कपडे धुवून टाका. लिंबामुळे कपड्याचा खराब वास कमी होतो. तर तुमच्या पण किचनमधील नॅपकिन किंवा कपडे स्वच्छ धुण्यासाठी ही टीप नक्की ट्राय करा. टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर तीन, मेथीची भाजी किंवा कारल्याची भाजी शिजवताना झाकण न ठेवता शिजवून द्यावी. यामुळे मेथीची भाजी किंवा कारल्याची भाजी कडवट होणार नाही. अतिशय खास पुढील टीप आहे टीप नंबर चार, वरण बनवताना त्यात कसुरी मेथी अवश्य घालावी. यामुळे वरण खूपच चवदार लागते. तर अधिक टेस्टी वरण लागण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर पाच, मुगाच्या डाळीचा हलवा बनवताना त्यात थोडे दूध व दुधाची साय घालावी. यामुळे मुगाच्या डाळीचा हलवा अतिशय रुचकर व खमंग असा होतो. तर मूग डाळीचा हलवा बनवताना ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर सहा, साबुदाणा वडे बनवताना त्यात थोडे भगरीचे पीठ घालावे. यामुळे साबुदाण्याचे वडे मस्त खूप छान कुरकुरीत असे होतात. सध्या ब्लॅक टी पिण्याचा ट्रेंड चालू आहे. टीप नंबर सात, ब्लॅक टी बनवताना म्हणजेच कोरा चहा बनवताना चहामध्ये खायच्या लिंबाची एक ते दोन पाने चहामध्ये टाका. यामुळे चहा खूपच स्वादिष्ट असा बनतो. तर ब्लॅक टी बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर आठ, मूग व मटकी याची उसळ बनवताना ते हलकेसे भाजून घ्या व बनवताना त्यात जास्त प्रमाणात कांदा घालावा. यामुळे मूग व मटकीची उसळ खूपच जास्त चविष्ट बनते. प्रत्येक सुगरणींसाठी अत्यंत खास पुढील टीप आहे टीप नंबर नऊ, वांग्यामध्ये बिया आहेत का नाहीत हे तुम्ही त्याच्या वजनावरून बघू शकता. जर वांगी जड असेल तर याचा अर्थ त्यामध्ये बिया जास्त आहेत. जर ते हलके असेल तर समजून घ्या की त्यामध्ये बिया आहेत की नाहीत हे तुम्ही सहज समजू शकता.
तर बाजारातून वांगे खरेदी करताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. पुढील टीप आहे टीप नंबर दहा. बटाटे वडे करताना हरभरा डाळीचे पीठ भिजवताना त्यात पिठात थोडे ब्रेडचे स्लाइस थोड्या पाण्यासोबत बारीक करून घालावे. प्रत्येक सुगरणीसाठी अत्यंत खास पुढील टीप आहे टीप नंबर अकरा. भात आणि भाजी करपते किंवा डागते, त्यामुळे भांड्याच्या तळाशी चिटकून बसतात. अशा वेळी एका मोठ्या भांड्यात पाणी घेऊन त्यामध्ये ते थंड भांडे थोडा वेळ ठेवून घ्या, म्हणजेच तळाला लागलेला पदार्थ चटकन निघतो. तर भात भाजी जर आपल्याकडून चुकून करपली असेल व तो पदार्थ डागला असेल त्या भांड्याच्या तळाशी, तो काढण्यासाठी व चटकन निघण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर बारा. ज्वारीचे दळण दळताना त्यामध्ये ज्वारीच्या निम्मे तांदूळ घालावे व नंतर दळून आणावे. यामुळे भाकरी खूप पांढरी होते आणि मऊसुद्धा होते. तर ज्वारीची भाकरी मऊ लुसलुशीत बनवण्यासाठी ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर तेरा. हिरवी मिरची जेवणासोबत खाल्ल्याने श्वसनाचे आजार होत नाहीत आणि रक्त गोठण्याची समस्या देखील होत नाही. प्रत्येक महाराष्ट्रीयन घरामध्ये आपण दररोज नाश्त्यासाठी म्हटलं की कांदा पोहे बनवत असतो. तर अतिशय उपयुक्त टीप आहे टीप नंबर चौदा. पोहे करताना त्याचा लगदा होतो, तो होऊ नये यासाठी पोहे करताना त्यात कांद्याचा वापर जास्त प्रमाणात करावा. तर पोहे बनवताना ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर पंधरा. पिरियड्समध्ये पोटदुखीचा त्रास जास्त होत असेल तर गरम पाण्याच्या पॅकने पोट शेकावे. तसेच अननस व पपई देखील खाल्ल्याने पोटदुखीचा त्रास कमी होतो. तर तुम्हाला पण पिरियड्समध्ये काही त्रास होत असेल तर ही टीप नक्की फॉलो करा. अत्यंत फायद्याची पुढील टीप आहे टीप नंबर सोळा. नाश्ता हे आपल्या शरीरासाठी सर्वात मोठे औषध आहे, म्हणून दररोज सकाळी नियमितपणे नाश्ता करावा. तसेच नाश्त्यामध्ये शक्यतो पौष्टिक पदार्थ खावे. तर निरोगी आरोग्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर सतरा. साबुदाणा खिचडी चवदार होण्यासाठी साबुदाणा भिजत घालताना त्यात थोडंसं मीठ टाकून ठेवा. तर उपवासासाठी साबुदाणा खिचडी बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर अठरा. निरोगी शरीर हवे असेल तर सकाळी साडेतीन ते साडेचार या ब्रह्ममुहूर्तावर उठले पाहिजे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे या वेळेला साक्षात देवी देवतांचा वास असतो. तर निरोगी शरीर ठेवण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा.
वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.